ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
उंड्री येथील ध्रुव ग्लोबल स्कूलच्या नवीन इमारतीचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न झाला. याप्रसंगी मालपाणी फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर संजय मालपाणी, ध्रुव ग्लोबल स्कूलचे संचालक यशवर्धन मालपाणी, सौ अनुष्का यशवर्धन मालपाणी, प्राचार्य श्रद्धा राव तसेच शाळेचे विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी त्याचबरोबर मालपाणी कुटुंबीय या सोहळ्यात उपस्थित होते. डॉक्टर संजय मालपाणी म्हणाले, ग्लोबल स्कूल हे भारतीय संस्कृतीवर आधारित असून मुलांच्या मनावर आपली परंपरा आणि मूल्य रुजवण्याचे काम या माध्यमातून केले जात आहे. मुलांची आवड व कल पाहून त्याप्रमाणे शिक्षण दिले जाते. यशवर्धन मालपाणी म्हणाले, आज एसएससी, आयसीआयसीआय सारख्या बोर्डमध्ये मोठमोठ्या प्रमाणात स्पर्धा सुरू झाल्या आहेत. या स्पर्धेत टिकण्यासाठी आपल्या विद्यार्थ्यांना सर्व गुण संपन्न असे बनवता येईल यावर आम्ही भर देत आहोत.
नमस्कार. आज अतिशय आनंदाचा दिवस आहे की ध्रुव ग्लोबल स्कूल या शाळेचा उंड्री कॅम्पस याचं आज लोकार्पण होत आहे. हा प्रोजेक्ट आज पूर्ण झाला आहे. ध्रुव ग्लोबल स्कूलची सुरुवात खरं तर संगमनेरातून झाली आणि त्यानंतर पुण्यामध्ये आता ध्रुवच्या सूस आणि उंड्री असे दोन कॅम्पस आहेत आणि त्याच्यासोबत सोबत ब्लूरिज नावाची शाळा ही पण आता ध्रुव चालवत आहे. या व्यतिरिक्त बेंगलोर, अहमदाबाद, कोल्हापूर, नागपूर अशा वेगवेगळ्या ठिकाणी शाळांची कामं सुरू होत आहेत. ध्रुवचं एक वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे ध्रुव ही भारतीय संस्कृतीवर आधारित शाळा आहे. योगिक व्हॅल्यूज हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे आणि हे जे समत्व आहे, योग म्हणजे समत्व, समत्वम योग उच्यते अशी योगाची व्याख्या आहे. आणि हे जे समत्व आहे, हे जे बॅलन्सिंग आहे, मग अभ्यास आणि खेळ याच्यातला बॅलन्स असेल किंवा मुलांनी कोणत्या आहाराकडे जावं, किती वेळ निद्रा घ्यावी, किती वेळ झोपावं, या प्रत्येक विषयामध्ये समत्व असतं. आणि अशा समत्वाची मुलं घडावीत या दृष्टिकोनातून या शाळेची स्थापना झाली. यामध्ये अमेरिकेचे एक सायंटिस्ट आहेत हॉवर्ड गार्डनर म्हणून आणि त्यांनी एक सिद्धांत 1982 साली मांडला होता. त्याचं नाव आहे मल्टिपल इंटेलिजन्सेस थिअरी. आणि याचे खूप प्रयोग आम्ही संगमनेरात केले, कारण वेगवेगळ्या प्रकारच्या बुद्धिमत्ता मुलांमध्ये असतात आणि या ज्या बुद्धिमत्ता आहेत त्यात काही मुलांमध्ये काही बुद्धिमत्ता जास्त असतात. अनालिटिकल मॅथमॅटिकल म्हणजे गणितीय बुद्धिमत्ता किंवा भाषिक बुद्धिमत्ता, सांगीतिक बुद्धिमत्ता, इंटरपर्सनल स्किल म्हणजे परस्पर संवादाचं कौशल्य असेल किंवा इंट्रापर्सनल स्किल स्वतःशी संवाद करण्याचं कौशल्य असेल, मग ते लेखक, कवी अशा पद्धतीची मंडळी असतात, किंवा फिजिकल इंटेलिजन्स असतो ज्याच्यामध्ये वेगवेगळे स्पोर्ट्स, नाटक, नृत्य अशा पद्धतीचा एक वेगळी बुद्धिमत्ता असते. काहींमध्ये स्पेशियल इंटेलिजन्स असतो. स्पेशियल म्हणजे अवकाशीय बुद्धिमत्ता असं त्याला मराठीमध्ये म्हणता येईल. त्यामध्ये अंतराचं ज्ञान असणं, दिशेचं ज्ञान असतं, आकारबद्धता, प्रमाणबद्धता यांचं भान असणं, मग इंटेरियर डिझायनर्स असतील, चांगले चित्रकार असतील, अशी सगळी मंडळी त्यामध्ये येतात. अशा आणि काही नैसर्गिक बुद्धिमत्तेची मुलं असतात, म्हणजे त्याला नॅचरलिस्टिक इंटेलिजन्स असं नाव आहे. अशा वेगवेगळ्या बुद्धिमत्तांची मुलं शाळांमध्ये येत असतात. इयत्ता पहिली ते चौथी हा जो काळ आहे तो या मुलांची बुद्धिमत्ता शोधून काढण्याचा काळ असतो. आणि जर चौथीपर्यंत तुम्हाला त्या मुलाची बुद्धिमत्ता माहीत पडली तर त्या मुलाचं पुढे कशा पद्धतीनं विकसन करायचंय हे कळायला लागतं. स्वभावजेन कौंतेय निबद्ध स्वेन कर्मणा हे जे म्हटलंय भगवद्गीतेमध्ये ते फार महत्वाचं आहे. त्या मुलाचा स्वभाव काय आणि त्या स्वभावाच्या अनुरूप जर त्याला त्याचं काम मिळालं तर जीवनभर तो त्या कामाचा आनंद घेतो. अन्यथा आई वडिलांनी फोर्स केला म्हणून इंजिनिअरिंगला गेला आणि इंजिनिअरिंग होता होता त्याचं वाटोळं झालं, असे अनेक केसेस आपल्याला आजूबाजूला पाहायला मिळतात. तसं आपल्या मुलांच्या बाबतीत घडू नये असं जर वाटत असेल तर ध्रुव ग्लोबल स्कूल हे त्याच्यासाठी माध्यम आहे. आणि आमच्या शाळांची विशेषता अशी आहे की मागच्या एका वर्षामध्ये केवळ एका संगमनेरच्या शाळेमध्ये जिथे केवळ 600 मुलं आहेत पाचवीच्या पुढची, अशा मुलांनी स्पोर्ट्समध्ये प्रत्येकी 2 मेडल आणलेत आणि 1159 मेडल्स एका अकॅडमिक इयरमध्ये मुलांनी स्पोर्ट्समध्ये आणले. त्यात खेलो इंडियाचे 14 मेडल्स आहेत, इंटरनॅशनल मेडल्स आहेत, एशियन 10 मेडल आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीचे मेडल्स मुलं ज्यावेळेस घेऊन येतात त्यांचा आत्मविश्वास वाढत जातो. एखादा मुलगा गणितात कच्चा असतो, त्यांनी काही बिघडत नाही आयुष्यात. त्या मुलाचा आत्मविश्वास उंचावणं हे खरं शाळेचं काम असतं आणि तो आत्मविश्वास देणारी ही ध्रुव ग्लोबल स्कूल आज उंड्रीमध्ये तिचे सगळ्या विंग्स पूर्ण झालेल्या आहेत. सेकंड फेजचं काम आज कंप्लीट झालेलं आहे. या शाळेमध्ये स्विमिंग पूल आहे, या शाळेत सुंदर असा बास्केटबॉल कोर्ट आहे, मोठं मैदान आहे मुलांना खेळायला, 8 बॅडमिंटनचे कोर्ट्स आहेत, एकाच हॉलमध्ये 8 कोर्ट्स आहेत बॅडमिंटनचे, टेबल टेनिसचा हॉल आहे, योगाची स्वतंत्र खोली आहे, स्वतंत्र एक मोठा हॉल आहे. या व्यतिरिक्तच रायफल शूटिंग म्हणजे शूटिंग रेंज आहे आणि 10 लेनची रेंज ही खरं म्हणजे पुण्यामध्ये ज्या अगदी मोजक्या 4-5 रेंज आहेत त्यापैकी एक रेंज ही या शाळेत आहेत. आणि या शाळेतल्या मुलांनी शूटिंगमध्ये सुद्धा अनेक पारितोषिकं मिळवलेली आहेत. ऑलरेडी या शाळेमध्ये 1000 मुलं आहेत आणि CBSEची ही शाळा, त्याच्या सोबत सोबत IGCSEची पण शाळा यावर्षीपासून या नव्या विंगमध्ये सुरू होते आहे आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आहे. आपण सर्वांनी या शाळेला नक्की भेट द्यावी आणि या ठिकाणी घडणारी शिक्षण व्यवस्था जी आहे त्याचं अवलोकन करावं, निरीक्षण करावं असं आमंत्रण आपल्या सगळ्यांना या मीडियाच्या माध्यमातून मी देतोय. धन्यवाद.
नमस्ते, मी यश मालपाणी, मालपाणी ग्रुपचा एक डायरेक्टर आणि मी एज्युकेशन सेक्टरचं सगळं बघतो.
आपण आज ध्रुव उंड्री शाळेवर उभे आहोत. हा जो न्यू ब्लॉक आहे तो IGCSE करिक्युलमचा ब्लॉक आहे. आपला जो जुना ब्लॉक आहे तो CBSEचा ब्लॉक आहे. आपण एक लास्ट इयर एक्सेलरेटेड लर्निंगचा प्रोग्राम चालू केला होता उंदरीच्या शाळेत, ज्याच्यात मिक्स्ड एज क्लासरूम्स होते. प्री प्रायमरीचे junior senior, play group junior senior एक सोबत, फर्स्ट सेकंड थर्ड एक सोबत, फोर्थ फिफ्थ सिक्स्थ एक सोबत. तर या एक्सपेरिमेंटमध्ये, आणि हा नवीन नाही एक्सपेरिमेंट, हा खूप टायमाने चाललेला आहे. दुसऱ्या देशात अशा सिस्टम्सला मॉन्टेसरी म्हणतात, काही सिस्टम्सला वॉल्डॉफही म्हणतात. आणि अशा जो मिक्स्ड एज कोहॉर्टचा एक जो बेनिफिट आहे, त्याच्यात असा बेनिफिट आहे की मुलं जास्त फास्ट शिकतात. जो एक लर्निंग 10वीपर्यंत एक मुलाचं होतं, आम्हाला असं वाटतंय की सिक्स्थपर्यंत पूर्ण रॅपअप होऊ शकतं without stressing the kid out, without giving him too much pressure. पण आपल्या एज्युकेशन सिस्टमनी माझ्या मते काय केलंय की CBSE versus IGCSE versus IB किंवा हे जे कॉम्पिटिशन्स, बोर्डची कॉम्पिटिशन चालू झाली आहे, तर याच्यामुळे आपण लास्ट एक न्यूज बघितली असेल की 10-15 हजार मुलांना 100% मार्क्स भेटले. आता जर 100% सगळ्यांनाच भेटत आहेत, तर त्या 100%चा काही अर्थ आहे का? ऑनेस्टली हे I am not very sure. तर आपण स्कूल्सला थोडंसं कॉम्पिटेटिव्ह ठेवलं पाहिजे, एक मुलांना जगासाठी रेडी केलं पाहिजे. पण सगळे बोर्ड्स हे कॉम्पिटिशनमध्ये उतरल्यानंतर एज्युकेशनची एक क्वालिटी जी ड्रॉप झाली आहे ती परत रिवाईव्ह करायची आहे. टेक्नॉलॉजीचा जो यूज आहे तो एज्युकेशनमध्ये खूप कमी चालला आहे. आज आपण झोमॅटो घ्या किंवा स्विगी घ्या किंवा झेप्टो, हे सगळे ॲप्स जे आहेत, तुम्ही संध्याकाळी 4 वाजले नाही की तुम्हाला एक मेसेज येतो की it is tea time, it is snacks time. असं आपल्याला शाळेत कधी भेटत का नाही की it is sports time किंवा तू मॅथ्समध्ये चांगला आहे किंवा तू इंग्लिशमध्ये चांगला आहे? हे प्रॉम्प्ट्स आपण ॲपमधून स्कूलमध्ये का नाही येत? आणि ॲमेझॉनला येतात. आपल्या सगळ्या बाकी काही असो, स्कूलला सोडून काही असो, हेल्थ असो, हेल्थ ॲप आहे, घड्याळ आहे, त्याच्यात बघितलं की लगेच हार्ट रेट कळतो. तसं एज्युकेशनसाठी काहीच नाही आहे. The only thing that you can know is 10वी झाल्यानंतर जे मार्कशीट येतील तो तुमचा एक फायनल चिठ्ठा आहे. तर ह्याच्या ऐवजी एक प्री प्रायमरीपासून 10thपर्यंत मुलगा काय काय करतोय, त्याचे लायकिंग्स काय आहेत, त्याचे डिसलाईक्स काय आहेत, त्याच्यावर एका मुलावर मॅथमध्ये फोकस करावं लागेल आणि दुसऱ्या मुलावर इंग्लिशमध्ये फोकस करावं लागेल किंवा तिसऱ्यावर फक्त ग्रामरवर फोकस करावा लागेल आणि जो फ्री टाईम आहे त्याच्यात तुम्ही खेळलं पाहिजे किंवा दुसरी ॲक्टिव्हिटीज केली पाहिजे. असा एक जो करिक्युलममध्ये चेंज आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय, त्याच्यासाठी अशी शाळा खूप इम्पॉर्टंट आहे जिकडे स्पोर्ट्स पण असेल, म्युझिक पण असेल, ॲक्टिव्हिटीज पण असेल आणि टेक्नॉलॉजीचा यूज स्कूलमध्ये जास्त झाला पाहिजे.
फक्त ते व्हिडिओज आणि यूट्यूब बघण्यासाठी नाही किंवा ते कोकोमेलन जे आजकाल मुलांसाठी येतं तसं नाही, पण टेस्टिंगसाठी, अनालिटिक्ससाठी की मुलं ॲक्च्युली कशात चांगला करतोय, कशात वाईट करतोय हे कळण्यासाठी आणि त्याच्यावर काम करण्यासाठी टेक्नॉलॉजी यूज व्हावी, या सगळ्यांसाठी असा एक कॅम्पस गरजेचा आहे. आणि I am proud की मालपाणी ग्रुपमुळे मला एक ही संधी मिळते स्कूल्स वाढवण्याची, स्कूल्स करण्याची. And for last 10 years मला वाटतं की this has become my passion to make good schools and run good schools. Thank you.